नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता मी आणि टिनू चाललो आहे घाटकोपरला माझ्या मोठ्या भावाकडे. भावाने ना आम्हाला सगळ्यांना ना तिथे बोलवलं आहे Gatari साजरी करायला उद्या. आज शनिवार आहे, उद्या रविवारी. पण आम्हाला ना आदल्या दिवशीच बोलवलं, तुम्ही आदल्या दिवशी जा. म्हणजे आता आम्ही चाललो आहे, मी आणि टिनू चाललो आहे. जयचं जवळ काम आहे, म्हणजे मागून येणार, ते पप्पा उद्या येणार आहे. आम्ही भावंड सगळी आज तिथे जाणार आहोत. आज ना सकाळपासून भरपूर पाऊस पडतोय. वाजून गेलेत ना बारा वाजून गेले. जायला पाहिजे होतं अकरा वाजता, तिला जरा मदत करायला, पण बघा राहायलाच उशीरच झाला. पोरं पण काय लवकर उठली नाहीत, म्हणजे मुलगी पण नाही उठली आणि मुलगा मुलगा नाईटवरून आलेला, झोपले. बोले चला मग मी थोड्या वेळानं जातो जातो म्हणता म्हणता बारा वाजून गेलेच आहेत, एक वाजत आलाच आहे. आता आम्ही ओलानेच जाणार आहे. चला आता आता दोन दिवस ना मी भावाकडे राहणार, म्हणजे आज शनिवारी आणि रविवारी. त्या दोघींची पण तयारी झाली आणि टिनूंना कॅब बुक केला नाही, तर आता निघूया. नेहमी असंच होता, आपण येतो
दरवाजा उघडून तरी ठेवायचा.
नाही. इथे आम्ही आलोय, आमच्या बिल्डिंग खालीच बेकरी आहे, अयंगर बेकरी. इथे आले केक घ्यायला. हे ना आमच्या बिल्डिंग खालचा परिसर आहे बघा. आणि हा रस्ता ना इकडे स्टेशनला जातो, जवळ आहे स्टेशन आमचं, पाच मिनिटाच्या अंतरावर. ते मोबाईलचं दुकान आहे आणि तिथे पुढे हॉटेल आहे. आता तुझ्याकडे ठेवते ना केक तो. ओलामध्ये आता बसलोय, चाललोय आम्ही. खूप वेळ लागला ओलाला यायला. मस्त वाटतं पावसात फिरायला. ट्रेनने गेलोच तर कंटाळा आला असता. डायरेक्ट तिथे घाटकोपरला जाणार आहे. सांडपड आहे ना टिनू?
खूप जोरात पाऊस आला आता.
होय, समोरचं काहीच नाही दिसत.
आज पाऊसच आहे, म्हणजे काल रात्रीपासूनच पावसाने सुरुवात केली. दोन दिवस थांबलेला, परत घाटकोपरला आम्ही आलो. बिल्डिंगमध्ये आले मी आणि पाऊस बघा अजून थांबलाच नाही. पाय माझा मुरगळला, त्याच्यामुळे मी हळूहळू चालले. मी बाबाच्या रूमवर आले. चप्पल
हा वेफर खाणार ते आता आणि हा भूक लागली.
आलो. हा बघ आमचा सौम्या.
ये इकडे.
सौम्या हाय तरी कर सौम्या. हा बघ आमचा सौम्या, नीट कर नीट कर. बघा हा बघ आमचा सौम्या. हर्ष आमचा.
बाय.
पूर्वाल
आतू आलेली आहे आपली मस्त मस्त एकदम.
आतो आले, भजी करते मामी आणि गार्गी आले.
हा कांदा भजी म्हणजे पाऊस छान पडतोय ना.
अरे काय पाऊस पडतोय, बापरे बापरे. बघा आता किती फर्स्ट फ्लोअर आहे ना आपला, हा पहिला मळा हा.
हा
हा आणि पाऊस बघा, त्यामुळे ना उतरताना शूटच नाही केलं. बघा छत्री पकडायचं काय शूट करायचं. पूर्वा आमची भजी करते, कांदा भजी.
कांदा भजी.
वा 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 वा. पूर्वा आमची हुशार आहे. आणि पूर्वाच्या घरी आलोय आम्ही. काय गार्गी फोन नाही केला निघताना? गार्गी मी पडली होय. आणि वेद खाई गेलो वेद आमचा.
त्याला विचारते आम्हाला आणलेत का त्यालाच आणले वेफर.
हा बघा आमचा ध्रुव, याला दहावीला एटी नाईन पर्सेंटेज पडले. कुठं ॲडमिशन घेतलं सांग?
ॲडमिशन नाही घेतलं, इंटिग्रेटेड घेतलं कॉलेज, मीन्स असं क्लासेसमध्ये शिकणार.
हा ना, हा माझा मोठा भाचा, मोठ्या भावाचा मुलगा.
हां.
अरे वेळ आहेत बाबा ही लोक फोनला. हा बघा माझा छोटा भाचा सौम्य आमचा. पप्पी देऊ.
जेवतो आम्ही.
ठीक आहे.
खूप गुणी आहे पोरगा, शांत. पाय दुखतोय माझा बाबू.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चल जेव आता.
चल, बाय बाय.
कपडे बदलून जेवतायत. सौम्य आमचं लोणच्यावर खाते, भाज्या नाही खाते.
भाई, ते शूटिंग मध्ये सही होता तो पन्नास वर्षाचा भाई म्हातारा
होय होय.
चण्याची भाजी, भजी, लोणचं, चपाती, भात, डाळ आहे.
ये मुकाबला है रोमानिया की मैदालीना अमास्ट्रोय और कोरिया की नैम सू ह्यून के बीच में।
कोरियासारखा.
तुम्हाला ही सुकलेली आहे जरा मेथीची भाजी हा.
अरे हा हा सिलेक्ट झालेला.
त्याची बिर्याणी.
त्याचं याचं पण वय कमी आहे, काहीतरी सतरा अठरा एकोणीस वर्षाचा आहे.
भाच्यांबरोबर जेवायला बसले मी आधी. गार्गिनी पूर्वा पूर्वा गार्गिनी पूर्वा जेवायचे आहेत, मी जेवते.
मेडल कंफर्म है और जिस अंदाज में निशांत लड़े थे
हम्म, मस्त केली भाजी, चवळीची भाजी केली.
देखते हैं।
अरे ती बॅडमिंटनची मॅच बघायला काय क्लच मारला भाई.
हा काय जेवत नाही.
आणि हॉकीची पण न्यूझीलंडच्या इंग्लंडच्या इथं टाय होणार होती, ऑलमोस्ट नाईन्टी मिनिट्स वरती लास्ट गोल गेलेला. कालच ऑस्ट्रेलियाला.
फ्रेंड आहे याला पण याला पण एमरल्डच
व गार्गीनं भाजी साफ करते.
बिर्याणी वगैरे करते. आमचा हाऊस होता.
पूर्वा काय करते याच्यात?
कोणता हाऊस होता?
बिर्याणी.
कोणता हाऊस होता?
मस्त कुकर घेतलाय. पाच सहा कुकर झाले ना तुझे?
आणि बाबू हे पिझ्झा कुकर.
पाच सहा कुकर झाले.
आमचे एमरल्ड म्हणजे ग्रीन,
गार्गी आमची भाजी साफ करते, झोपत नाही. मला ते तुम्ही झोपत आहे.
रुबी म्हणजे रेड, सफायर म्हणजे ब्ल्यू आणि
रेड हा.
आणि जेवलेत पोरं आणि बघा दीदीवर गप्पा मारते.
डायमंड म्हणजे ग्रीन.
ग्रे.
मी झोपायला जाते.
इथे सगळे भाजी बिजी सोलतायत,
मग आता इथे कुठे गाव पोलीस हे मी इथे पोलीस कॅम्पमध्ये काय ग टिनू? मग इथे पोलीस कॅम्पमध्ये राहतात.
भाज्या लावल्यात. कॉर्न आहे. हा सौम्या.
अच्छा अच्छा.
हॅलो व्हिडिओ, हॅलो गाईज, हॅलो व्हिडिओ. आता इथे झोपते आता.
हा झोपते आता, काय करणार.
तर मी इथे आता कॉम्प्युटरवर खेळणार आता.
हा बाकी काय तेच काम आहे आता. पाय पण दुखताय, पाय मुरगळ दाखव पाय. हे बघ पट्टी बांधली.
हे का तुझा पाय मुरगाळला आहे.
होय होय पट्टी बांधली
भाज्या सगळ्या सुकत घातल्या.
सारखी पडत. हा बरं झालं, पावसाच्या भाज्या भिजल्या ना खूप.
भिजलेल्या आहेत.
संध्याकाळ झाली, चहा वगैरे प्यालो आणि आता मी ना रात्रीच्या जेवणाची तयारी करते. रात्री ना पूर्वा व्हेज दम बिर्याणी बनवणार आहे आणि पावभाजी. पावभाजी ना शिजते, पण बिर्याणीची आम्ही तयारी करतो आहे. आणि उद्या ना चिकन बनवून त्याची ना गारकी तयारी करते, म्हणजे वाटण काढते, खोबरं वगैरे किसून झालं, ते कांदा चिरते. त्यामुळे तुम्हाला दाखवते पावभाजी शिजते ते. दोघी बहिणी अजून आल्या नाहीत, ते येत आहेत. तोपर्यंत म्हटलं सगळं जेवण करून तयार राहूया, म्हणजे गप्पा वगैरे मारायला मिळतो, नाही तर ना जेवणातच पूर्ण वेळ जातो. आम्ही काय नाही, फक्त तयारी करून जातो, पूर्वा सगळं करते. बघा पावभाजी दाखवते.
नाईस.
बाळा असणार नाही बाई, संजय बागवे तिथे.
पावभाजी पण तयार.
हॅलो,
मस्त दिसते ना.
अहो बघा, बिल्डिंग खालीच पडली. हे बघा, छोटी बहीण आली आहे ना, ती पायाला तेल लावते. आल्यालाच बिचारीला काम लागलं. आणि ना मी आमच्या ना बिल्डिंग खालीच पडली, म्हणजे खड्ड्यात पाय गेला. लेक बोलली, मम्मी कॅबचा नंबर बघ. कॅबचा नंबर बघतो तर खाली बघितलंच नाही. पाय खड्ड्यात गेला तर मुरगळला पण आणि दुखतोय पण. आणि मयूना हसतोय, बोलतो सारखीच तू पडत असतेस.
असं वाटतं खूप ठेवलं डॉक्टर. होय.
इथे ना.
आणि तेल नाही लागलं.
मम्मी.
ते कर तू चल.
मम्मी.
हा?
मम्मी, सुसू करने का
थंड
तो वय दुखतंय.
मम्मी.
अरे.
तुमची वाट बघते माझे डॉक्टर बहीण कधी.
काय करताय? आणि काय होतं?
तेल हाड होत नाही.
हा, माझी पण.
हा, किती बाबू, किती दुखतंय.
वास येता? मुरता या. हे घंटी वाजली. नाही, आतमध्ये येते ते.
पाव आणून गेलोय.
अरे मामा आला.
वास.
बाबू किती दुपारी झोपलं ना, तुझीच वाट बघत माहिती आहे का?
जाऊ दे आता, टॉपिक चेंज करा तो.
ए, एवढा छोटा चमचा कोणाचा?
आईस्क्रीम खायला मजा येते.
पेशन्स खूप लागते.
सौम्य जरा गप्प बसतोय. पूर्वा यायची मदतीला, पूर्वा मदत करायची काय?
काय नाही झालं.
मांडलं तुला पूर्ण एक अर्ध्या तासात.
जेवण झालंय आमचं. अजून निर्मल आमची यायची, अथर्व यायचं आहे.
ते लोक जेवण येणार आहेत की जेवण?
बाबूची सासू आली, आई आल्यात.
हो, इथे.
आईंना पण बोलवलं आम्ही. आई आल्यात.
मी आतमध्ये करतो व्हिडिओ.
आणि हर्षित आलाय.
जेवण झालं सगळे. हा, हर्षित आलाय. हर्षित खाई गेलो.
हर्षित कुठे आहे?
वेद वेद अजून बाजू.
मी इथे.
निर्मल आमची आली आहे, लेट आली पण तिला आल्याला सांगितलं चला जेवायला वाढायला घे. जेवायला वाढायचं तिच्याकडेच काम देतो आम्ही नेहमी.
अरे कोशिंबीर वाढलंच काय बाबा?
ही नाही भाताची. ध्रुवला बोला.
ध्रुवा.
हे ध्रुव व्हिडिओ कर.
ध्रुव कुठे राहिला?
तिथे बस.
हे नाव बघ. नरम झाला.
आता आता आता
मगाशी नाही का? सूर्य बोलू नका जास्त.
अरे गावा पिनू.
जेवलो आता बघा, आम्ही आईस्क्रीम खातोय. पूर्व आमची आईस्क्रीम घेऊन आले.
नाही मावशी.
कोणत्या मावशी आणलं?
हम्म.
हा, निर्मलने आणलं.
अंजीर फ्लेवर. अंजीर नाही खाल्लं ना आपण कधी?
म्हणून माका नाही बॉक्स अर्ध डोक्यात जातात खोलूकच.
आता घ्या.
काय तुझा बोलले तुमचा काय रेकॉर्डिंग झालं?
कैची नका.
ते तोंडात फिल्टर लागलं.
हो नाही.
कुठे आहे?
बापरे, मा मा- मावशीचं एकदम कॅल्क्युलेशन बघा.
हे जरा कमी झालं रे.
शाळेची सवय झाली.
माका कमी वाला नको, पहिलं माग द्या मोठं सो. मला कमी मधला नको, मोठं डबल वाला मला द्या. पाचशे.
शाळेची सवय झाली पाहिजे.
हा.
हाफ हाफ.
अरे मुलांना बोलव त्या.
त्या मुलांना.
पुट्ट्या नंतर द्यावा.
तिकडे जाऊन देऊया ना.
थांब थांब थांब.
अरे तिकडे बसायला मजा येते
सुकाने वाढून द्या.
होय होय, जरा बरं वाटतं, शांती.
आणि घेऊन घेऊ ना तिने पॅकेट.
अरे त्या ध्रुव बोलतो आतमध्ये शांतता होती.
कुकीज अँड क्रीम.
ध्रुवा
आतमध्ये
हा, छान आहे.
ए
बरं वाटत होतं माहिती.
माहीत आहे राहून
नाही, आता मी सात जरा मोठे केले आणि मध्ये
हा, ठीक आहे.
ये मोबाईल नंतर का आधी बरोबर.
अर्धा करणार आहे.
मी सुरी पण
पुढे कशाक जातं? इथूनच खाणार असतो.
मला.
आईस्क्रीम खाल्लं, आता झोपायची तयारी. अजून दोन असले पाकिटा खाल्ले नाही. माझं खाऊन झालाय दुसरा.
अरे.
संपवलं आम्ही दोन नाही बघा.
इथे ध्रुव.
मावशीच्या इथलं काढ, माझ्या ते होते मम्मीच्या इथलं काढ. माझं खाल्लं झालं.
भारी आहे ते. कशासाठी आहे? स्पेशल आईस्क्रीम साठी आहे.
आईस्क्रीमसाठी. बाकी कशासाठी वापरत नाही.
मध्ये मध्ये याचे पण घ्यायचे.
सकाळी बघ.
हे बघा, रात्रीचे ना दोन वाजले, पाच मिनिटच आहेत आणि आम्ही गप्पा मारल्या बेडरूममध्ये सगळ्यांनी.
खाली पण जागा आहे भरपूर.
ते झोपायला आले.
आणि हे बारको पण दाखवा.
जय, चला गुड नाईट बोल जय.
तू पण गुड नाईट बोल.
हां, गुड.
Take care, bye bye.
Good night.
हां, चला तर इकडे लाईट बंद करते.
चला. हे लाईट बंद.
अंधार यार, झोप आली.
अरे लाईट
वर वर वर.
हा.
चला. चल वेद, पाव दोन वाजले.
इथे आम्ही बायका सगळ्या.
ए, हा कोणी टाकलेला आहे खाली?
वरून पडलं ते हवेने वाटतं दरवाजा.
तिकडे.
हे बघा, सगळे झोपले तिथे. गार्गी, आई, टिनू आणि पूर्वा तिकडे,
पाय सांभाळ.
निर्मल, मी आणि छोटीवाली बहीण इथे.
Good night.
हां,
बाई, इथे कोणी एवढे चादरी ठेवल्या ना?
हा केलं.
Good night.
बाबू काय काय घेणार बाबू एवढा?
झोपतो आपण.